Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. शेतातून ट्रॅक्टर नेल्याच्या कारणावरून बामणी येथे जोरदार राडा झालाय. शेतातून ट्रॅक्टर घेऊन गेल्याच्या वादातून महिलेसह दोघांना मारहाण करण्यात आली आहे. या मारहाण प्रकरणी बामणी येथील तिघांविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतातून ट्रॅक्टर नेल्याच्या कारणावरून बामणी येथे जोरदार राडा झाला आहे. या वादावादीनंतर आईसह मुलाला काठीने मारहाण केल्याप्रकरणी तिघांविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी सचिन नामदेव गवळी यांच्या बामणी येथील उसाच्या शेतात सचिन गवळी व त्यांच्या आई कांचन गवळी पाला गोळा करीत असताना आरोपी गणेश रामचंद्र गवळी याने माझ्या शेतातून उसाचा ट्रॅक्टर का घेऊन गेला असे म्हणून सचिन गवळी व त्यांच्या आईला शिवीगाळ करत दमदाटी केली. यावेळी रामचंद्र महादेव गवळी हातात विळा घेऊन तर महेश गवळी हातात काठी घेऊन फिर्यादी सचिन गवळी यांच्या अंगावर धावून गेला. यावेळी सचिन यांना रामचंद्र गवळी याने पाठीमागून पकडले तर महेश गवळी याने त्याच्या हातातील काठीने फिर्यादी सचिन गवळी याच्या डोक्यात आणि पाठीवर मारहाण केली. यावेळी सचिन गवळी यांची आई वाद मिटवण्यासाठी आली असता महेश गवळी याने फिर्यादीच्या आईला देखील काठीने मारहाण केली. एकूणच या वादावादीनंतर बामणी येथील गणेश रामचंद्र गवळी, महेश रामचंद्र गवळी आणि रामचंद्र महादेव गवळी या तिघांविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.